जम्मू कश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर त्यांची जात विचारून जो भ्याड हल्ला त्यांच्यावर झाला त्या हल्ल्यांविरुद्ध तसेच पश्चिम बंगालमध्ये जो हिंदूंवर अत्याचार होत आहे त्यांच्या निषेधार्थ मोसमपूल येथे आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व समस्त विविध हिंदू संघटनेतर्फे निषेध व्यक्त करून दहशतवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून राग व्यक्त करण्यात आला, निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच पॅकव्याप्त काश्मीर पाकिस्तानपासून मुक्त करण्यात यावा व या भ्याड हल्ल्याचा बदला घ्यावा अशी भावना यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
परवाच्या दिवशी जो भ्याड हल्ला हिंदूंवरती काश्मीरमध्ये झाला, यासोबतच जे जिहादी कारवाया ज्या पश्चिम बंगालमध्ये चाललंय, हे सगळं बघता असं दिसतंय की इथे गजवा हिंद करण्याचं हे सगळं षडयंत्र आहे. या प्रसंगी या सगळ्या जे धारातीर्थी पडले त्या सगळ्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि नरेंद्र मोदीजींना विनंती करतो की हा तुमच्याकडनं अपेक्षा ठेवलेला हिंदू समाज मोठ्या प्रमाणात अपेक्षा ठेवतोय की POK वरती हे राष्ट्रावरती झालेलं आक्रमण समजून POK वरती तिघही दलांना आदेश करून तातडीने तो आपल्या ताब्यात घ्यावा. हे जर मोदीजींनी केलं नाही तर त्यासोबतच मी त्यांना एकही विनंती करतो की आम्हा सगळ्या धारकऱ्यांना, स्वयंसेवकांना, मालेगावातल्या सगळ्यांना आदेश करावा. आम्ही तो POK घेण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत. एक आदेश करा, आम्ही त्यांच्या आदेशाला पाळून POK वरती आक्रमण निश्चित करण्यासाठी ताकदीने उतरू. हल्ला काश्मीरमध्ये जो झाला, यासोबतच पश्चिम बंगालमध्ये जो जिहादी कारवाई चालली आहे, ही सगळ्याच ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये या जिहादी कारवाया सगळ्या चालल्या आहेत. या असंख्य वर्षापासून चालल्या आहेत. या येवल्यामध्ये ही कारवाई होते, ही नाशिकमध्ये होते, ही मालेगावमध्ये होते. या सगळ्या जिहादी कारवायांना हिंदूंनी ओळखलं पाहिजे. जात पात प्रांत भेद हे सगळे विसरून हिंदूंनी एकत्रित होऊन या जिहादी विरुद्ध कारवायांविरुद्ध पेटून उठलं पाहिजे. या प्रसंगी मी सगळ्या त्या शहीद झालेल्या त्या हिंदूंना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. त्यासोबतच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडनं प्रचंड अपेक्षा ठेवलेला हा सगळा हिंदू समाज मागणी करतोय की त्यांनी POK वरती थेट आक्रमण करून तो ताब्यात घ्यावा आणि या पाकिस्तानला दाखवून द्यावं.
की जे काही सेक्युलर लिबराडू आणि जे पुरस्कार वापसी गँग आहे यांच्या माध्यमातून नेहमीच आमच्या मनावर दडपलं जातं की आतंकवादाला धर्म नाही. जर आतंकवादाला धर्म नाही तर ज्या पद्धतीने परवा त्या पहलगाममध्ये त्या पर्यटकांना धर्म विचारून आणि त्यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी त्या दहशतवाद्यांच्या माध्यमातून केली गेली, ज्या काही इतर पर्यटक जे काही मुस्लिम पर्यटक होते त्यांना धर्म इस्लाम असल्यामुळे सोडून देण्यात आलं. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की आतंकवादाला धर्म आहे आणि तो धर्म इस्लाम आहे. त्यामुळे याच माध्यमातून समस्त हिंदू धर्म बांधवांना मी आवाहन करतो की जात पात प्रांत संप्रदाय, भाषा, राज्यवाद सोडून हिंदू म्हणून धर्माच्या रक्षणासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, तर आणि तरच या पाकिस्तानचं आणि या दहशतवाद्यांचा आपण सामना करू शकतो.
एकंदरीत बोलो भारत माता की जय. श्रीराम, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, पाकिस्तानचं करायचं काय?
देश के गद्दारों को
गोली मारो सालों को.
देश।
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला. पाकिस्तान भडवा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भडवा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे भडवा है, भडवा है, अरे भडवा है, भडवा है, भडवा है, भडवा है.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.